रोज रोज टिफिनला काय बनवायचं हे माझ्यासहित सर्वच गृहिणींना प्रश्न असतो आणि आपलं ध्येय एकच असतं, टिफिनमध्ये हेल्दी, पोटभर पण हलकं आणि दिवसभर एनर्जी टिकवणारे पदार्थ असावे. मग मी याला अनुसरूनच टिफिन बनवते. चला तर मग आजचा पण टिफिन अशाच प्रेमाने बनवूयात. आज टिफिनला मी भरली वांग्याची भाजी माझ्या पद्धतीची आणि कॉर्न राइस, काकडी कोशिंबीर हे सर्व देणार आहे. वांगी बनवूयात. त्यासाठी एक कांदा उभा कट करून कढईत खूप जास्त ब्राऊन होईपर्यंत भाजायचा. हवं तर कांदा डायरेक्ट गॅस फ्लेमवर ठेवून पण भाजू शकता, पण ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा. आता मिक्सरच्या भांड्यात कांदा काढायचा, त्यात पाच सहा चमचे शेंगदाण्याचं कूट, फ्रेश अद्रक, थोडंसं खोबरं आणि लसणाच्या काही पाकळ्या टाकायच्या. यात मसाले ॲड करायचे. यात घरचं काळं तिखट, मीठ चवीप्रमाणे, कांदा लसूण मसाला, लाल तिखट व धनेपूड हे सगळं प्रत्येकी दोन दोन चमचे घेतले. हे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले टाकल्यावर कोथिंबीर ॲड करून सर्व मिक्सरला पेस्ट करून घ्यायचे. आता ही पेस्ट उभे दोन कट मारलेल्या वांग्यात भरून घ्यायची. मी वांगी आधीच कट करून ठेवलेत. मला वाटत नाही वांग्याची भाजी कोणाला आवडत नसेल, मला तर प्रचंड प्रमाणात आवडते. त्यामुळे मी या भाजीत खूप व्हेरिएशन्स देऊ शकते, म्हणजेच खूप प्रकारच्या वांग्याची भाजी बनवू शकते. तुम्हाला आवडते का वांग्याची भाजी? नक्की कमेंट करा. आणि वांग्याच्या भाजीची चव जेवढी मसाल्यावर डिपेंड असते त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त हे वांग्यांवर पण डिपेंड असते. हा माझा एक्सपिरियन्स आहे. आता सगळे वांगी भरून घ्यायची. नंतर कढईत जेवढं हवं तेवढं तेल घ्यायचं, थोडंसं जास्त घेतलं तर बेस्ट राहील, it's your choice. नंतर कडक तेलात जिरं आणि फक्त हिंग टाकायचा. नंतर भरलेली सगळी वांगी तेलात घालून त्याला थोडं पण न हलवता थोडंसं मीठ ॲड करून झाकून वाफायचे. याला जास्त अलटापलट वगैरे करायची आवश्यकता नाही, कारण खालच्या साईडने गॅसच्या फ्लेमने शिजतात आणि वरून झाकल्यामुळं ही वांगी शिजतात. आता वाफ देऊन झाल्यावर त्यात वांग्यात भरलेलं जे मिश्रण उरलेलं आहे त्यात थोडंसं पाणी घालून ते भाजीत घालायचं, थोडंसं हलवायचं फक्त, नंतर झाकून वाफवायचं दहा मिनिटसाठी. भाजी चांगली शिजवायची. भाजी शिजेपर्यंत कॉर्न राइस बनवूयात. मी बासमती राईस मीठ घालून शिजवून ठेवलेला. आता हा जरा गरम आहे पण मला थोडा थंड हवा आहे म्हणून पूर्णपणे सुट्टा करून ताटात पसरून ठेवते, जेणेकरून तो पटकन थंड होईल. हा कॉर्न राइस टेस्टला एकदम छान होतो आणि मला तर ह्याची चव खूप जास्त आवडते. आता कॉर्न राइस बनवण्यासाठी कढईमध्ये तुम्हाला हवं तेवढं तेल घ्या, त्यामध्ये जिरं, हिंग, बारीक कट केलेली मिरची आणि स्वीट कॉर्न, आवडत असेल तर एक तेजपत्ता घालून छान फ्राय करायचा आहे. हे सर्व घातल्यानंतर आणि फ्राय केल्याच्या नंतर एक कांदा उभा कट केलेला हे सर्व टाकून चांगलं फ्राय करायचं आहे. हे छान फ्राय झालं की पूर्णपणे थंड झालेला राईस ॲड करायचा आहे.
पण त्याआधी हे सर्व छान फ्राय झालं पाहिजे. इथे मी आता राईस ॲड करते. आता आता इथं मी मीठ नाही टाकणार, कारण मी आधीच भात शिजवताना टाकलेलं. आता यात फक्त कट केलेली कोथिंबीरवरून गार्निश करायची आहे. छान फ्राय करायचा. रेडी आहे आपला कॉर्न राइस. तुम्ही पाहू शकतात किती छान झालेला आहे हा राईस आणि एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे, चिकट अजिबात नाही आहे. आता कॉर्न राईससोबत रायता किंवा कोशिंबीर तर मस्ट आहे. इथं मी एक काकडी किसून त्यात एक बारीक कट केलेली मिरची, अर्ध्या कांद्याच्या स्लायसेस, एक अर्धा चमचा पिठी साखर, चवीप्रमाणे मीठ, कट केलेली कोथिंबीर आणि सर्वात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे चार ते पाच चमचे भरून दही आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट, हे सर्व टाकून कोशिंबीर मिक्स करायची. झाली तर मग कोशिंबीर. हवं असेल तर तुम्ही यामध्ये फोडणी पण टाकू शकता, तेल, जिरं, मोहरी आणि हिंग याची, पण मी इथं नाही आहे टाकत कारण मला हे पूर्णपणे हेल्दी हवं आहे. आता मी ही कोशिंबीर पूर्णपणे एकजीव करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि माझी कोशिंबीर रेडी आहे. आता मी वांग्याच्या भाजीवरचं ताट काढणार आहे आणि तुम्ही भाजी पाहू शकता किती सुंदर झालेली आहे ती. यामध्ये काहीही ॲड करायची आता गरज नाही, अगदी कोथिंबीर पण पहिलेच ॲड केल्यामुळं करायची गरज नाही. आता इथे मी सर्व चपात्या लाटून घेतल्यानंतर tiffin पॅक करते. पाहू शकता ही वांग्याची भाजी फक्त दहा मिनिटात बनते. खरंच खूप इझी आहे. खरंच जेवण खूपच टेस्टी झालं होतं, मन तृप्त झालं आणि हेवी अजिबात वाटलं. तर मी आज टिफिनला देते भरली वांग्याची भाजी माझ्या पद्धतीची आणि कॉर्न राइस, काकडी कोशिंबीर हे सर्व. अगदी एक ते दीड तासात माझा tiffin रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हा सर्व tiffin पॅक करून घेते. तर तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीज कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करा. असं म्हणतात की जेवण पोटाने खायच्या आधी डोळ्यांनी खाल्लं जातं, तसंच अगदी माझ्यासोबत घडलं होतं. हा tiffin मी जेव्हा पॅक करत होते तेव्हा मला ते सर्व जेवण पाहूनच खूप टेम्पटिंग वाटत वाटत होतं आणि खूप छान पण वाटत होतं मला. जेवणाच्या आधीच ते पाहून माझं तर मन तृप्त झालं. आता tiffin तर रेडी आहे आणि तो मी पॅक पण केलेला आहे. चला तर मग तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच छान छान रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय.